नमस्कार, Zakaas Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यात अगदी आवर्जून एकदा तरी बनवावी अशी बाजरीची खिचडी. यालाच काही जण डाळ खिचडा असे सुद्धा म्हणतात. आता बाजरीची खिचडी बनवणार आहोत, त्यासाठी सर्वात आधी अर्धी वाटी इथे मी बाजरी घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही बाजरी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. बाजरीची खिचडी बनवताना बरेच जण ही बाजरी रात्रभरासाठी भिजत ठेवतात, पण आज आपण अगदी कमी वेळ ही बाजरी भिजवणार आहोत, तरीसुद्धा याची खिचडी अगदी मऊसूत तयार होणार आहे. त्यासाठी 2 पाण्याने स्वच्छ बाजरी धुवून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला कोमट पाणी घालायचे आहे आणि ही बाजरी आपल्याला अगदी 1.5 ते 2 तासासाठीच भिजत ठेवायची आहे. 1.5 ते 2 तासामध्ये कोमट पाण्यामध्ये ही बाजरी छान अशी भिजली जाणार आहे. आता ही बाजरी भिजते आहे तोपर्यंत आपण खिचडीची जी पूर्वतयारी आहे ती सुद्धा करून घेणार आहोत. त्यासाठी मी पाव वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर 2 चमचे मुगाची डाळ आणि 2 चमचे लाल मसूर डाळ घेतलेली आहे. इथे डाळी ज्या आहेत तर त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. म्हणजे यामध्ये तुम्ही तुरीची डाळ, उडदाची डाळ, त्याचबरोबर चणा डाळीचा वापरसुद्धा करू शकतात. तर इथे मी फक्त 2च डाळींचा वापर केलेला आहे. आता हे सर्व आपण एकत्र केलेले आहे आणि 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे सुद्धा व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहे. आपले डाळ आणि तांदूळ छान असे धुवून झालेले आहेत. तर लगेचच आता आपण बाजरी भिजली का नाही हे बघणार आहोत. तर साधारणतः 2 तास झालेले आहे. तर 2 तास आपण ही बाजरी भिजत ठेवलेली होती, पण ही बाजरी खिचडीमध्ये व्यवस्थित अशी शिजली जावी त्यासाठी आज आपण एक ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचे भांडे घेणार आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फक्त या पाण्यामधली बाजरी घालून घ्यायची आहे. आपल्याला पाणी यामध्ये अजिबात घालायचे नाही आणि सर्व बाजरी आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर आपण हलकीशी ही मिक्सरचे बटन चालू आणि बंद असे करून फिरवून घ्यायची आहे. म्हणजेच काय, तर अगदी फक्त आपल्याला या बाजरीची भरड अशी करून घ्यायची आहे. ह्या बाजरीची पेस्ट आपल्याला अजिबात करायची नाही. त्यानंतर आता आपण लगेचच याची खिचडी बनवायला घेणार आहोत. कुकरमध्ये मी 4 ते 5 चमचे तेल हे घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी ही छान तडतडल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरंसुद्धा घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेली काही कढीपत्त्याची पानेसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. तर हे मी आलं लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहे. याची चवसुद्धा अशा खिचडीमध्ये खूप छान लागते. आलं लसूण परतवून झाल्यानंतर यामध्ये मी एक लाल मिरची घालून घेतलेली आहे. त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. या लाल मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात.
त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा मी उभा चिरून यामध्ये घातलेला आहे. जर तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही बारीक चिरलेला कांदासुद्धा यामध्ये घालून घेऊ शकता. आणि आता आपण कांदासुद्धा छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. यामध्येच मी अगदी छोटा पाव चमचा हिंगसुद्धा घालून घेणार आहे. आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. जर तुम्हाला यामध्ये टोमॅटोचं घालायचा असेल तर तुम्ही याच वेळेस यामध्ये टोमॅटोसुद्धा घालून घेऊ शकता. त्यातच मी छोटं पाववाटी शेंगदाणेसुद्धा घालून घेतलेले आहे आणि शेंगदाणेसुद्धा कांद्याबरोबर छान असे मी परतवून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये काही मी भाज्या घालून घेणार आहे. त्यात मी घातलेले आहे उभे चिरलेले गाजर पाववाटी, त्यानंतर पाववाटी हिरवे ताजे वाटाणेसुद्धा यामध्ये घातलेले आहे आणि हे सुद्धा आता आपल्याला कांद्याबरोबर परतवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर मी बटाट्याच्या अशा फोडी करून पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या, जेणेकरून हे बटाटे काळे पडू नये. तर अशा या एक बटाट्याच्या उभ्या कट करून घेतलेल्या फोडीसुद्धा मी यामध्ये घालून घेतलेल्या आहे आणि इतर भाज्यांबरोबर ह्यासुद्धा आता आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्या आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार हव्या त्या भाज्या ॲड करू शकतात, जसे की फरसबी, फ्लावर, त्यानंतर वांगी, अशी जेही भाज्या तुम्हाला आवडत असतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालून घ्यायच्या आहे, ज्यामुळे आपली ही खिचडी अजूनच जास्त अशी पौष्टिक होईल. आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि काही मसाले घालणार आहोत. तर 1 चमचा धने पावडर घातलेली आहे, 1 चमचा घालून घेतलेला आहे घरगुती काळा मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर छोटा पाव चमचा यामध्ये हळद घातलेली आहे. लाल मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अथवा जास्त करू शकता. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीचे सुद्धा मसाले घालू शकता, ज्यामुळे या खिचडीची चव अजूनच वाढेल. आता यामध्ये मी जे आपण मिक्सरमधून दळून घेतलेली जाडसर बाजरी आहे तर ती घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर डाळ आणि तांदूळ जे धुवून ठेवलेले होते ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेले आहे. आणि छान आपण ह्या भाज्यांबरोबर हे सर्व व्यवस्थित असे एखादा मिनिटभर परतवून घ्यायचे आहे. म्हणजेच ह्या मसाल्यांची आणि ह्या भाज्यांची चव सर्व या डाळ तांदळाला त्याचबरोबर बाजरीला सुद्धा व्यवस्थित लागली जाईल. तोपर्यंत मी दुसऱ्या बाजूला 3 ग्लास पाणी गरम करण्यासाठी एका पातेल्यामध्ये ठेवलेले आहे. आपल्याला हे पाणी अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. तर हे गरम असलेले पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. नेहमी आपण खिचडीला घालतो त्यापेक्षा आपल्याला यामध्ये पाण्याचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवायचे आहे. आता 3 ग्लासापैकी मी 2 ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकतात की आपले हे जे मिश्रण आहे तर त्याच्यावरती भरपूर प्रमाणात पाणी हे शिल्लक आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मोठी करायची आहे आणि याला एक उकळी काढायची आहे. तोपर्यंत आता आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहोत.
त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे आणि तुम्ही बघू शकतात ह्या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आता आपण हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि याला झाकण लावून आपण नेहमी खिचडी भातासाठी घेतो त्यापेक्षा शिट्ट्या ह्या जास्त घ्यायच्या आहे. त्यासाठीच आपण यामध्ये पाण्याचे प्रमाणसुद्धा थोडेसे जास्त ठेवलेले आहे. तर साधारण आता मी याला झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार नेहमी खिचडी भाताला जेवढ्या शिट्ट्या घेतात त्यापेक्षा 2 शिट्ट्या ह्या जास्त घ्यायच्या आहे. आता कुकर हा पूर्णपणे थंड झालेला आहे, तर आपण उघडून बघणार आहोत की आपली ही खिचडी कशी झाली. तर तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी ही खिचडी तयार झालेली आहे आणि ही बाजरीची जी खिचडी आहे तर ती अजिबात मोकळी सडसडीत न राहता अशाच पद्धतीची हलकीशी सैलसर अशी असते. आता ही खिचडी तुम्हाला थोडीशी पातळ जरी वाटत असली पण जसजशी ही खिचडी थंड होणार आहे तसतशी ती हळूहळू घट्टसुद्धा व्हायला सुरुवात होईल आणि ही खिचडी जी आहे तर ती गरमागरम खायलाच खूप मजा येते. त्यामुळे तुम्ही अशी सैलसर ही बाजरीची खिचडी करायची आहे. आपण जास्त पाणी घातल्यामुळे ही खिचडी खालच्या बाजूला अजिबात डागलीसुद्धा नाही आणि यातले डाळ, तांदूळ आणि बाजरीसुद्धा अगदी मऊसूत अशी शिजली आहे. अगदी पौष्टिक अशी ही खिचडी तयार होते, कारण की यामध्ये आपण वेगवेगळ्या डाळी वापरलेल्या आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या भाज्यासुद्धा वापरलेल्या आहे आणि आपण यामध्ये बाजरीचा वापर केलेला आहे, त्यामुळे याची पौष्टिकता आता अजूनच वाढलेली आहे. जर तुम्ही डाएट करत असाल तर अगदी वन पॉट मील म्हणून सुद्धा ही खिचडी बनवून नक्कीच खाऊ शकता. अशी ही खिचडी गरमागरम खायला अतिशय चविष्ट आणि पौष्टिक आहे. त्यामुळे अशा पद्धतीची बाजरीची झटपट होणारी खिचडी तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा. ही खिचडी अशीच न खाता याबरोबर तुम्ही लोणचं, पापड, चटण्या असे सुद्धा खाऊ शकता आणि जर आवडत असेल तर अगदी लसूण मिरचीचा तडकासुद्धा तुम्ही यावर घालून ही खिचडी खाऊ शकतात आणि अशीच जरी खाल्ली तरीसुद्धा ही खिचडी चविष्ट तर झालीच आहे. आणि हो, ही खिचडी खाताना यावर साजूक तूप नक्की घाला. त्याचबरोबर यावर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपण घालून घेतलेली आहे. अशी बाजरीची खिचडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Zakaas Recipes चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.